Sanej Ayurvedic food supplement and medicine. अत्याचारा विरोधात वडूजच्या डॉक्टरांनी तहसील कार्यालयावर काढला निषेध मोर्चा. मेडिसिनच्या विद्यार्थिनीचा ड्युटीवर असताना क्रूरपणे गँगरेप करून हत्या करण्यात आली. या भीषण घटनेनं वैद्यकीय समुदाय आणि देशाला धक्का बसलाय. या घटनेच्या निषेधार्थ निवासी डॉक्टरांनी यापूर्वीच संप सुरू केला असून इंडियन मेडिकल असोसिएशनचे देशभरात आंदोलन आणि निषेध मोर्चे सुरू आहेत. याच धर्तीवर वडूज पंचक्रोशीतील सर्व डॉक्टर्स, पदाधिकारी, सदस्य यांनी निषेध मोर्चा काढून निवासी नायब तहसीलदार यांना लेखी निवेदन दिले. या गुन्ह्याच्या तपासात कॉलेज प्रशासन आणि पोलिसांचा प्रतिसाद संशयास्पद होता आणि प्रामाणिकपणे तपास सुरू ठेवण्यात ते अयशस्वी ठरले. आरजी कार महाविद्यालय प्रशासन व पोलीस यांच्या संगनमताने पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न होत असल्याने कोलकाता उच्च न्यायालयाने राज्य पोलिसांना या प्रकरणाची जबाबदारी केंद्रीय तपास यंत्रणेला हस्तांतरित करण्याचे आदेश दिले. कोलकाता येथील आरजी कार मेडिकल कॉलेजला मोठ्या जमावानं तोडफोड केली आणि आंदोलन करणाऱ्या वैद्यकीय विद्यार्थ्यांवर हल्ला केला. यावेळी जमावाने गुन्हा झालेली जागेचीही तोडफोड करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. हा घटनाक्रम डॉक्टर, विशेषतः महिलांच्या हिंसेचा वाढत्या धोक्याचा आणि वैद्यकीय सुविधांमध्ये सुरक्षेच्या आवश्यकतेचा संकेत देतो. या गुन्ह्यातील पीडितांच्या समर्थनार्थ आणि चालू असलेल्या हिंसाचार विरोधात इंडियन मेडिकल असोसिएशन वडूज, निमा संघटना आणि वडूज पंचक्रोशी मेडिकल असोसिएशन सर्व पदाधिकारी, सदस्य आणि डॉक्टर्स यांनी वडूज पंचक्रोशीतील चोवीस तासांच्या सेवाबंदीचे आवाहन असोसिएशनने केलंय. या काळात अत्यावश्यक व आपत्कालीन सेवा सुरू राहतील. इंडियन मेडिकल असोसिएशन सर्व देशवासियांना या गुन्ह्यातील पीडित महिला डॉक्टरांच्या कुटुंबियास न्याय मिळवून देण्यासाठी या संपास समर्थन देण्याची विनंती केली आहे. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी योग्य ती यंत्रणा उभी करून कायद्यात बदल करावा या मागणीसाठी निमा संघटना, इंडियन मेडिकल असोसिएशन आणि वडूज पंचक्रोशी मेडिकल असोसिएशन वडूज यांच्या वतीनं हुतात्मा स्मारकास अभिवादन करून शहरातून निषेध मूक मोर्चा काढला. हुतात्मा स्मारकापासून निघालेला मूक मोर्चा बाजारपेठ मार्ग, शेतकरी चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून थेट तहसील कार्यालयात आला असता विविध मागण्यांनी क्रूर प्रवृत्तीच्या निषेधार्थ आपली मनोगते व्यक्त केली. याप्रसंगी प्रशासनाच्या वतीनं निवेदन स्वीकारताना निवासी नायब तहसीलदार आर जे गायकवाड, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, मंडलाधिकारी अभय शिंदे, कनिष्ठ लिपिक अंकुश जाधव, निवास कदम यांसह असोसिएशनच्या महिला पदाधिकारी उपस्थित होते.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahapeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.